फडणवीस भुजबळांना बळ देतात हे जनतेच्या लक्षात आले. मराठ्यांचे 2-4 माकडं सुद्धा त्यांच्या बाजूने, मनोज जरांगेंचा हल्लाबोल. फडणवीस भुजबळांना बळ देतात हे आता जनतेच्या लक्षात आलेलं आहे. फडणवीस यांनी भुजबळ यांना यासाठीच मंत्रिपद दिलं आहे का? मराठ्यांची 2-4 माकडं फडणवीस यांच्या बाजूने बोलतात आणि त्यामुळे समाजात नाराजी आहे, असा हल्लाबोल मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर साधलेला आहे. नांदेड येथे पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते. मनोज जरांगे पाटील म्हणाले की शांतता रॅलीचा आज चौथा दिवस आहे. आता तिसऱ्या जिल्ह्यात त्यांचा दौरा झालेला आहे. राज्यातील मराठा आता मुलांना न्याय देण्यासाठी मराठा समाज रस्त्यावर उतरलेला आहे. आम्ही आमच्या मुलांच्या न्यायासाठी का रस्त्यावर येऊ नये, असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. मूठभर मराठा नेत्यांना सोबत घेऊन devendrafadnavis संपूर्ण समाजाकडे दुर्लक्ष करत आहेत, पण जातीच्या लोकांनी त्यांना दाखवून दिलंय, तुम्ही नेत्यांना मोठं करा, समाज तुम्हाला योग्य वेळी उत्तर देईल. मी अजूनही सांगतो, devendrafadnavis आमचे शत्रू नाहीत, पण त्यांनी आमच्या हक्काचं आरक्षण द्यावं, असा निशाणा मनोज जरांगे पाटील यांनी devendrafadnavis यांच्यावर साधला होता. आता यावर मनोज जरांगे पाटील यांना विचारलं असता ते म्हणाले, मी त्यांना समजावून सांगितले. याचा अर्थ त्यांनी काय काढायचा तो काढावा, ते जनतेशी खुनशीने वागतात हे त्यांच्या लक्षात आणून दिलं आहे आणि त्यामुळे गरिबांचं वाटोळं होत आहे हे त्यांच्या लक्षात आणून दिले. त्यांना असं वाटतं की नेते जवळ आले म्हणजे जनता जवळ आली. आता त्यांनी भुजबळ यांना जवळ केले. फडणवीस भुजबळांना बळ देतात हे आता जनतेच्या लक्षात आलेलं आहे. फडणवीस यांनी भुजबळ यांना मंत्रिपद यासाठीच दिलंय का की मराठ्यांची 2-4 माकडं सुद्धा फडणवीस यांच्या बाजूने बोलतायत आणि त्यामुळे समाजात नाराजी आहे, असंही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे.
आता त्याचा अर्थ त्यांनी काय काढायचा ते त्यांनी ठरवायचा. त्यांचे माकडं असणारे जवळचे आमच्याच मराठ्यांचे काही तिकिटासाठी आमदार मंत्री व्हायसाठी ते आता बोलते ना, आम्ही समजून सांगितलंय त्यांना खरं काय आहे ते. तुम्ही काय करताय फडणवीस साहेब हे सांगितलं आम्ही त्यांना की तुम्ही नेरेटिव्ह भरून काढायच्या नादात म्हणजे खुन्नसीनं वागल्यासारखा तुम्ही समाजाशी जनतेशी राज्यातल्या वागताय. छगन भुजबळ तुमच्या सत्तेत येतो, तुम्ही त्याला मंत्रिपद देता आणि त्याचा गैरवापर तो आमच्या मराठ्यांच्या विरोधात करतोय.
Bureau report, SBN Marathi, Nanded.